नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांनी बावीस एप्रिलपर्यंत आणलेली सर्व तूर खरेदी केली जाईल, पैसे सात दिवसांच्या आत देणार, मुख्यमंत्री. तूर खरेदी संदर्भात व्यापाऱ्यांनी नोंदणी केल्याचं आढळलं तर त्या व्यापाऱ्यांवर फौजदारी कारवाई करणार, देवेंद्र फडणवीस. सुकमा नक्षलवादी हल्ला सरकारनं आव्हान म्हणून स्वीकारलं, जबाबदार असणाऱ्यांची गय करणार नाही, राजनाथ सिंह यांचा इशारा. बनावट पारपत्र प्रकरणी छोटा राजनला दिल्लीच्या विशेष न्यायालयानं सुनावली सात वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा. दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी प्रज्ञासिंगला जामीन मंजूर, मात्र कर्नल पुरोहितला जामीन नाकारला. जीएसटी आणि अनुषंगिक विधेयकं संमत करण्यासाठी सतरा ते एकोणीस मे दरम्यान राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी करण्यासाठी विरोधी पक्षांच्या संघर्ष यात्रेचा तिसरा टप्पा आजपासून सुरू. संघर्ष यात्रेनंतरही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही तर मंत्रालयाला घेराव घालण्याचा विरोधी पक्षांचा इशारा. आणि शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागणार नाही असा कारभार सरकारनं करावा, उद्धव ठाकरे यांचा सल्ला. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. राज्यातल्या खरेदी केंद्रांवर बावीस एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांनी आणलेली सर्व तूर खरेदी केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. मंत्रालयात आज तुरीसंदर्भात आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. खरेदी करण्यात आलेल्या तुरीचे पैसे सात दिवसांच्या आत शेतकऱ्यांना देण्यात येतील असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. तूर खरेदी संदर्भात झालेल्या नोंदणीची पडताळणी करण्यात येणार असून त्यात व्यापाऱ्यांनी नोंदणी केल्याचं आढळलं तर त्या व्यापाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. शेतकरी साधारणपणे आपला माल मार्च महिन्यात केंद्रावर आणतात, त्यामुळे सध्या व्यापारीच शेतकऱ्यांच्या नावावर नाफेडच्या केंद्रांवर माल आणत आहेत का अशी शंका व्यक्त होत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
जिन्होंने बड़े पैमाने पर बड़े नंबर में ज्यादा तूर ये दी है, ऐसे लोग, ये किसान है या व्यापारी है, ये चेक करने के लिए हमारे पास सैटेलाइट इमेजरी उपलब्ध है. उस सैटेलाइट इमेजरी का वेरिफिकेशन करके जिन्होंने बड़े पैमाने पर तूर दी होंगी उनके खेती में सच में उतना उतनी फसल थी कि नहीं, इसको भी वेरीफाई किया जाएगा. राज्य की सरकार पूरे तरीके से किसानों के पीछे खड़ी है.
तूर खरेदीसाठी राज्य सरकार तब्बल एक हजार कोटी रुपयांची व्यवस्था करत आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. देशात एकूण अकरा लाख टन तूर खरेदी नाफेडकडून झाली असून एकट्या महाराष्ट्रात चार लाख टन तूर खरेदी करण्यात आली आहे. यंदाची तूर खरेदी विक्रमी असल्याचंही ते म्हणाले. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात काल झालेला नक्षलवादी हल्ला सरकारनं एक आव्हान म्हणून स्वीकारला असून या हल्ल्याला जबाबदार असणाऱ्या कोणाचीही गय करणार नाही, असा इशारा राजनाथ सिंह यांनी दिला आहे. या हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना आज केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी रायपूर इथं श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते.
सुकमा में वामपंथी उग्रवादियों के द्वारा जो हमला किया गया है उसे मैं बेहद कायरतापूर्ण मानता हूं और इसे दुर्भाग्यपूर्ण भी मानता हूं। और मैं यह मानता हूं कि वामपंथी उग्रवादियों के द्वारा किया गया यह कोल्ड ब्लडेड मर्डर है और आदिवासियों को अपनी ढाल बनाकर विकास के खिलाफ अभियान छेड़ने की यह उनके द्वारा कोशिश की जा रही है। लेकिन मैं यह भी दृढ़ता के साथ कहना चाहूंगा कि इसमें वह किसी भी सूरत में कामयाब नहीं होंगे।
गंभीर समस्या है, इसको समाधान करने के लिए केंद्र सरकार, प्रदेश सरकार मिलकर पूरा प्रयास कर रहे हैं. आने वाले दिनों में और भी कोऑर्डिनेटेड तरीका से इस चुनौती को स्वीकार करेंगे हम लोग और इन लोगों को छोड़ेंगे नहीं है. ये तो <clears throat> मानव विरोधी है, मानवता विरोधी है.
काल नक्षलवाद्यांनी सुकमा जिल्ह्यात केलेल्या हल्ल्यात केंद्रीय राखीव पोलीस दलाचे पंचवीस जवान शहीद झाले, तर काही जवान जखमी झाले. जखमींवर रायपूर इथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भ्याड हल्ल्याचा निषेध करत शहीद जवानांप्रती शोक व्यक्त केला आहे. कालच्या हल्ल्यात वीरमरण आलेल्या झारखंडच्या जवानाच्या कुटुंबियांना झारखंड सरकारनं पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे.
बँकांच्या बुडीत कर्जाची विक्री प्रक्रिया खाजगी मालमत्ता पुनर्रचना कंपन्यांकडे सोपवावी अशी सूचना नीती आयोगानं केली आहे. तीन वर्षासाठीच्या कृती आराखड्याच्या मसुद्याबाबत नीती आयोगानं आज प्रसारमाध्यमांना माहिती दिली. वर्ष दोन हजार अठरा एकोणीस पर्यंत वित्तीय तूट सकल देशांतर्गत उत्पादनाच्या तीन टक्क्यांपर्यंत खाली आणण्याचा प्रस्तावही नीती आयोगानं ठेवला आहे. दारिद्र्य रेषेखालील सर्व कुटुंबांना स्वयंपाकाच्या गॅसची जोडणी दिली जाईल, तसंच घरही देण्यात येणार आहेत. कुख्यात गुंड छोटा राजनला बनावट पारपत्र प्रकरणी दिल्लीच्या विशेष पटियाला न्यायालयानं सात वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. राजनला मदत करणाऱ्या तीन अधिकाऱ्यांनाही सात वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या चारही जणांना काल न्यायालयानं दोषी ठरवलं होतं. छोटा राजननं या तीन अधिकाऱ्यांच्या मदतीनं मोहन कुमार या नावानं बनावट पारपत्र बनवलं होतं. राजन सध्या तिहार तुरुंगात असून या तीन अधिकाऱ्यांना न्यायालयानं दोषी ठरवल्यानंतर दिल्ली पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोटाचा कट आखल्याचा आरोप असलेल्या साध्वी प्रज्ञासिंग ठाकूरला आज मुंबई उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला. मात्र या प्रकरणात सहआरोपी असलेला माजी लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहितचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळला. पाच लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर प्रज्ञा सिंगला जामीन मंजूर करण्यात आला. एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेकडे पारपत्र जमा करण्याचे आणि पुराव्यांमध्ये फेरफार करण्याचा प्रयत्न न करण्याचे आदेशही न्यायालयानं प्रज्ञा सिंगला दिले. तसंच जेव्हा गरज लागेल तेव्हा एनआयए न्यायालयासमोर हजर होण्याचे आदेशही न्यायालयानं दिले. प्रज्ञा सिंग विरोधात प्रथमदर्शनी भक्कम पुरावे असल्याचं दिसत नाही असं न्यायालयानं आपल्या आदेशात म्हटलंय. दोन हजार आठमध्ये मालेगावमध्ये एकोणतीस सप्टेंबर रोजी एका मोटरसायकलला बांधून ठेवलेल्या बॉम्बचा स्फोट झाल्यानं आठ जणांचा मृत्यू झाला होता आणि ऐंशी जण जखमी झाले होते. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर विधेयक आणि अनुषंगिक इतर विधेयकं मंजूर करण्यासाठी राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावलं जाणार आहे. येत्या सतरा, अठरा आणि एकोणीस मे रोजी हे अधिवेशन बोलावण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. राज्यातल्या मोठ्या पाटबंधारे प्रकल्पातून गाळमिश्रित वाळू रेतू रेती निष्कासनाबाबतचं धोरणही बैठकीत निश्चित करण्यात आलं. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी या प्रमुख मागणीसाठी विरोधी पक्षानं काढलेल्या संघर्ष यात्रेच्या तिसऱ्या टप्प्याला आज कोल्हापूर इथून सुरुवात झाली. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह अनेक नेते आणि आमदारांच्या नेतृत्वाखाली या यात्रेला प्रारंभ झाला. या ठिकाणी सरकारच्या विरोधात घोषणाही देण्यात आल्या. सातबारा कोरा झाल्याशिवाय ही संघर्ष यात्रा थांबणार नाही असा निर्धार विखे पाटील यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत व्यक्त केला. एक मे रोजी महाराष्ट्र दिनी होणाऱ्या ग्रामसभेत कर्जमुक्तीचा ठराव मोठ्या संख्येनं करून ते शासनाकडे पाठवावेत असं आवाहन त्यांनी केलं.
काँग्रेस, राष्ट्रवादीसह विरोधी पक्षांनी सुरू केलेल्या संघर्ष यात्रेनंतरही कर्जमाफी दिली नाही तर मंत्रालयाला घेराव घालू असा इशारा विरोधी पक्षनेत्यांनी दिला आहे. कोल्हापूर इथं संघर्ष यात्रेनिमित्त झालेल्या शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण उपस्थित होते. या संघर्ष यात्रेचा तिसरा टप्पा आजपासून कोल्हापुरातून सुरू झाला. युपीएचं सरकार असताना बहात्तर हजार कोटी रुपयांची कर्जमाफी दिली होती. सध्याचं भाजपाचं सरकार उद्योजकांचं कर्ज माफ करतं, मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही असा आरोप तटकरे यांनी केला. ही संघर्ष यात्रा कोणत्याही राजकीय हेतूनं प्रेरित नाही, तर हा शेतकऱ्यांच्या हक्कांसाठीचा संघर्ष आहे असं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. आगामी अधिवेशनात सरकारला वठणीवर आणू असा इशारा चव्हाण यांनी दिला. यावेळी विविध विरोधी पक्षांचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या मालाला बाजारपेठ मिळण्यासाठी मूल्यसाखळी विकसित करणं गरजेचं आहे आणि सरकारचं त्याला प्राधान्य आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुंबईत आज झालेल्या नाबार्डच्या बैठकीत ते बोलत होते. शेतमाल व्यवस्थापन आणि त्यासाठी तंत्रज्ञान विकसित करणं यासाठी सरकार गेल्या दोन वर्षांपासून काम करत आहे. सध्या तुरीचा प्रश्न निर्माण झाला आहे. तुरीचा दीर्घकाळ साठा करणं शक्य नाही आणि आपल्याकडे तशी व्यवस्थाही नाही. त्यामुळेच मूल्य साखळीमार्फत तूर विकली जाईल अशी व्यवस्था करायला हवी असं मुख्यमंत्री म्हणाले. जलसाठा सक्षमता वाढवण्यासाठी पायाभूत सुविधा नसणं ही शेतीपुढची मोठी समस्या आहे. सिंचन ही कृषी क्षेत्रातली मोठी गुंतवणूक आहे, त्यामुळे गेल्या दोन वर्षात सरकारनं यावर भर दिला आहे असंही त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागणार नाही असा कारभार सरकारनं करावा असं सांगत शिवसेना शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही अशी ग्वाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिली. मुंबईत मातोश्री इथं आज मीरा भाईंदरमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी महापौरांसह अनेक कार्यकर्त्यांनी ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जागतिक बाजारपेठेत कच्च्या तेलाचे भाव खाली आले तरी आपल्या देशात पेट्रोल डिझेलचे भाव चढेच आहेत. राज्यात पेट्रोलवर मूल्यवर्धित कर लावण्याच्या निर्णयावर त्यांनी यावेळी चिंता व्यक्त केली. राष्ट्रपतीपदासाठी मोहन भागवत यांचं नाव शिवसेनेनं मनापासून सुचवलंय. राज्यपाल पदावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांची नेमणूक होते तर देशाचं नेतृत्व करायला काय हरकत आहे असं उद्धव ठाकरे या पत्रकार परिषदेत म्हणाले.
यंदाच्या मास्टर दीनानाथ पुरस्कारानं विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना गौरवण्यात आलं. ज्येष्ठ अभिनेत्री वैजयंतीमाला, क्रीडा क्षेत्रातील योगदानासाठी माजी कर्णधार कपिल देव, दंगल चित्रपटासाठी अभिनेता आमिर खान यांचा सन्मान करण्यात आला. तसंच संगीत क्षेत्रातल्या कामगिरीसाठी युवा गायिका कौशिकी चक्रवर्ती, अमर फोटो स्टुडिओ या नाटकाच्या निर्मितीसाठी अभिनेता सुनील बर्वे यांनाही पुरस्कार देण्यात आला. सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते मान्यवरांना काल मुंबईत हे पुरस्कार देण्यात आले. कला, क्रीडा, नाटक, चित्रपट, समाजसेवा आणि पत्रकारिता या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना मास्टर दीनानाथ स्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं हा पुरस्कार दिला जातो. एक लाख रुपये, एक लाख एक हजार रुपये आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. देशात यंदा चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर दोन हजार सतरा अठरा या वर्षात देशातलं अन्नधान्याचं उत्पादन सत्तावीस कोटी एकोणीस लाख टनांहून अधिक राहील असं उद्दिष्ट ठेवण्यात आल्याचं केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी सांगितलं. नवी दिल्लीत खरीपाच्या शेतीसंदर्भात आयोजित एका राष्ट्रीय परिषदेत ते आज बोलत होते. अन्नधान्याचं यंदाचं अपेक्षित उत्पादन हे गेल्या वर्षीच्या तुलनेत पाच पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के अधिक असल्याचं त्यांनी सांगितलं. जूनमध्ये संपणाऱ्या कृषी हंगामात गव्हाचं उत्पादन नऊ कोटी ऐंशी लाख टन इतकं विक्रमी होईल असा अंदाज आहे, असं राधामोहन सिंग यांनी सांगितलं. चीनमध्ये आजपासून सुरू होणाऱ्या आशियाई बॅडमिंटन स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरी करण्यासाठी भारतीय खेळाडू सज्ज झाले आहेत. या मोसमातली विजयी घोडदौड सुरू ठेवण्यासाठी पी व्ही सिंधू उत्सुक असून पहिल्या फेरीत इंडोनेशियाच्या दिनार आयुस्टीनचं सिंधूसमोर आव्हान असणार आहे. तर जागतिक क्रमवारीत आठव्या स्थानावर असलेल्या सायना नेहवालची जपानच्या सयाका सातोबरोबर लढत होणार आहे. पुरुष एकेरीत अजय जयरामसमोर चीनच्या प्रतिस्पर्ध्याचं तर एच एस प्रणयची हाँगकाँगच्या खेळाडूसोबत लढत होणार आहे. हवामानाची स्थिती जाणून घेऊयात. कोकणाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली असून मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस तर किमान चोवीस अंश सेल्सिअस, नागपूर बेचाळीस सत्तावीस, पुणे छत्तीस एकोणीस, औरंगाबाद अडतीस बावीस, नाशिक पस्तीस एकोणीस, कोल्हापूर अडतीस एकवीस, रत्नागिरी चौतीस चोवीस, सोलापूर एक्केचाळीस तेवीस आणि अमरावती कमाल चाळीस तर किमान चोवीस अंश सेल्सिअस. हवामान आणि तापमान जाणून घेतल्यानंतर आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांनी बावीस एप्रिलपर्यंत आणलेली सर्व तूर खरेदी केली जाईल, पैसे सात दिवसांच्या आत देणार मुख्यमंत्री. तूर खरेदी संदर्भात व्यापाऱ्यांनी नोंदणी केल्याचं आढळलं तर त्या व्यापाऱ्यांवर फौजदारी कारवाई करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सुकमा नक्षलवादी हल्ला सरकारनं आव्हान म्हणून स्वीकारलं, जबाबदार असणाऱ्यांची गय करणार नाही, राजनाथ सिंह यांचा इशारा. बनावट पारपत्र प्रकरणी छोटा राजनला दिल्लीच्या विशेष न्यायालयानं सुनावली सात वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा. दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी प्रज्ञा सिंगला जामीन मंजूर, मात्र कर्नल पुरोहितला जामीन नाकारला. जीएसटी आणि अनुषंगिक विधेयकं संमत करण्यासाठी सतरा ते एकोणीस मे दरम्यान राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी करण्यासाठी विरोधी पक्षांच्या संघर्ष यात्रेचा तिसरा टप्पा आजपासून सुरू. संघर्ष यात्रेनंतरही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही तर मंत्रालयाला घेराव घालण्याचा विरोधी पक्षांचा इशारा. आणि शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागणार नाही असा कारभार सरकारनं करावा, उद्धव ठाकरे यांचा सल्ला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.